नमस्कार. आज तीन जानेवारी दोन हजार चोवीस, वार आहे बुधवार. लोकसत्ता, maharashtra times आणि lokmat वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पहिली बातमी आहे, महानंदचा कारभार राष्ट्रीय दुग्ध विकास महामंडळाकडे, अमूलला पायघड्या. आता हा प्रश्नचिन्ह आहे व अगदीच एक काय म्हणतो आपण एक भीतीदायक प्रश्नचिन्ह आहे. कारण पहा, याच्यापूर्वी मी तुम्हाला सांगितलं होतं नंदिनी दूध, नंदिनी दूध कुठली कंपनी आहे? कर्नाटकची. ओके, या कर्नाटकच्या कंपनीमुळे, नंदिनी दुधामुळे जे महानंद आहे आपलं, ओके, नंदिनीमुळे महानंदला खूप मोठा फटका बसला. ओके, मग तो फटका भरून काढण्यासाठी महानंद यांनी काय केलं, राष्ट्रीय दुग्ध विकास महामंडळाकडे काय गुहार लावली की बाबा आम्हाला वाचवा, किंवा अशा पद्धतीने म्हटलं की आमचं संचालक वगैरे जे मंडळ वगैरे आहे किंवा ही जी कंपनी आहे आपली महानंद, या कंपनीच्या जे डायरेक्टर बोर्ड वगैरे असेल ना त्यावरती राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळ वगैरे नियंत्रण ठेवणार होता आता. ओके, मग हे ठेवल्यानंतर पहा, महामन महानंदमधील जी कंपनीमधील जे महाराष्ट्रीयन्स काम करत वगैरे होते ना त्यामध्ये आता कोण येणार, राष्ट्रीय दुग्ध विकास महामंडळाचे सगळे वगैरे तिथे येऊन काम करणार व अगदीच केंद्र सरकार, आणि केंद्र सरकारचं जास्त करून नातं कोणाकडे आहे तर अमूल दूध, व अमूल दूध कंपनी कोणाची आहे, गुजरातची आहे. बरोबर, लिंकेजेस समजत आहेत तुम्हाला. पहा, नंदिनी दूध कंपनी कोणाची आहे, कर्नाटकची आहे. कर्नाटकच्या दूध कंपनीमुळे महानंदला फटका बसला व तो फटका अगदीच भरून काढण्यासाठी केंद्र सरकारकडे गुहार लावली व केंद्र सरकारने आपली जी महा महाराष्ट्राची जी कंपनी होती ना तिला अगदी बंद पाडण्याच्याच आता कगारवर गेलेली आहे. व आता पहा, महानंद कंपनी बंद झाल्यानंतर अमूलला इथं फायदा कसा होईल हे आपण पाहणार आहोत थोडंसं. ओके, तर पहा, आज सध्याला महाराष्ट्रामध्ये दूध डेअरी वगैरे कोणाची जास्त आहेत तर महानंदच्या आहेत, बरोबर. मग पहा, आता तुम्ही बेकरीमध्ये वगैरे गेलात तर तुम्हाला प्रोडक्ट कशाचे भेटतील, मिल्क प्रोडक्ट जे आहेत ते फक्त आपल्याला महानंद या कंपनीचे भेटतील, बरोबर आहे. पण आता सध्याला ही महानंद कंपनी कोणाच्या, केंद्र सरकारच्या हाती गेली. केंद्र सरकारच्या हाती गेल्यानंतर अगदीच केंद्र सरकारचं नातं आहे गुजरात बरोबर, मग गुजरातची मोठी कंपनी आहे अमूल. मग पहा, महानंद जर इथं कंपनी बंद पडली ना तर अमूल ही जी कंपनी आहे ना ह्या ब्रँडला अगदीच महाराष्ट्राचा पूर्ण काय भेटणार आहे, व्यापार पूर्ण त्यांच्या काबीज वगैरे जाईल किंवा मार्केट पूर्ण अमूलचं होऊन जाईल. ओके, त्यामुळे पहा अमूलची इथं डायरेक्टली मक्तेदारी होते. आज देखील पहा महाराष्ट्रामध्ये किंवा अगदी संपूर्ण देशभरामध्ये कोणा एका कंपनीची मक्तेदारी आहे तर अमूल कंपनीचीच मक्तेदारी आहे. ओके, मग याला कॉम्पिटिशन करण्यासाठी कोणी उरणारच नाही. नंदिनी दूध कंपनी आहे, परंतु नंदिनी दूध कंपनीमुळे आपल्यालाच खूप मोठा फटका बसला व ते त्याचं केस स्टडी आलेली होती. म्हणजे गेल्या वर्षीपासून जे विद्यार्थी माझ्यासोबत आहेत त्यांना माहिती आहे नंदिनी कंपनीने कशा पद्धतीने महानंद कंपनीला बुडवण्यामध्ये मोठा हात वगैरे लावलेला आहे. ओके, मग अगदी तशा पद्धतीने झालं. पहा, आता नंदिनी कंपनी ऑलरेडी डबघाईला गेली, महानंद कंपनी पण गेली. मग आता दोन कंपन्या गेल्यानंतर अमूलचंच इथं काय होते, पगडा वगैरे भारी होणार आहे. यामुळे ना इथं प्रश्नचिन्ह दिलेलं आहे त्यांनी, पण हे खऱ्या अर्थाने एक शाश्व सॉरी एक खऱ्या अर्थाने एक भीती आहे. कारण पहा, जर अमूलला कोणतं कॉम्पिटिटरच उरणार नसेल मार्केटमध्ये तर अमूल जे मनमानी करेल ना त्या पद्धतीनेच इथं काय भाव वगैरे ठरवले जातील. ओके, तर ही एक समस्या वगैरे आपल्याला इथं दिसून येईल. त्यानंतर आता अगदीच काही विद्यार्थ्यांचं म्हणणं वगैरे होतं की सर म्हणजे न्यूज सांगण्याच्या पूर्वी काय सांगत चला तर त्याचं सिलेबसचं पॉईंट वगैरे सांगत चला. तर पहा, तुम्ही U P S सीची आणि एम पी एस सीची तयारी करत असाल ना तर त्यावेळेस समस्या एक येते की आपले एखादी न्यूज असेल ना त्याचे लिंकेजेस खूप लागणार आहेत. आता ही जी कंपनी होती ना याचं इकॉनॉमिक्समध्ये पण रिलिव्हन्स आहे. ओके, एक इकॉनॉमिक्स, त्यानंतर पॉलिटी. ओके, पॉलिटी असं का म्हणत आहात तुम्ही? तर पॉलिटीचं माहिती आहे का, अमूल ही जी कंपनी आहे ना ती सहकारी संस्था म्हणून उदयास आलेली होती. ओके, मग सहकारी व्यवस्थापन वगैरे आपल्याला दोन हजार अकराची एक घटनादुरुस्ती आहे, आठवते का पहा. काही विद्यार्थ्यांना अगदीच आर्टिकल एकोणीसमध्ये घटनादुरुस्ती करण्यात आलेली आहे, त्याचं नाव वगैरे तुम्ही सांगू शकता कमेंट सेक्शनमध्ये. तर पहा, हे तिथून पॉलिटीमध्ये पण याचं रिलेव्हन्स आहे, इकॉनॉमिक्समध्ये पण आहे. त्यामुळे पहा अगदीच म्हणजे याचं डायरेक्टली आपण ह्याच सिलेबसमध्ये वगैरे येईल असं सांगता येत नाही. ओके, त्याचे आणखीन पुढे बोलणार आहे मी, थोडंसं पुढे जाऊयात आपण. त्यानंतर वाहतूकदार संपाचा फटका, आता हे नाही आहे, ही न्यूज बंद झाली. आता याच्यानंतरची महाराष्ट्र टाइम्समधील न्यूज घेऊयात आता. तर पहा, सरकारचे नमते हिट अँड रनची अंमलबजावणी चर्चेनंतर आणि संप मागे घेण्यात आलेला आहे. म्हणजे झालेलं काय पहा, सर्वांना माहिती आहे की जे ट्रक आणि जे ड्रायव्हर्स वगैरे आहेत त्यांचा संप वगैरे चालू होता. कशाबद्दल? तर इंडियन पिनल कोड बदलून काय आणण्यात आलेलं आहे, भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस आणण्यात आलेली आहे, बरोबर. मग भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसमध्ये काही बदल करण्यात आले होते जे की हिट अँड रन प्रकरणाशी होते. हिट अँड रनमध्ये पूर्वी इंडियन पिनल कोड अंतर्गत दोन वर्षाची सजा व्हायची, ती आता दहा वर्षाची सजा वगैरे करण्यात आलेली होती. मग यासाठीच जे ड्रायव्हर्स वगैरे त्यांनी काय करत होते, म्हणजे अगदीच आंदोलनात वगैरे उतरलेले होते किंवा त्यांचा संप चालू होता. मग तो संप पाहता व त्याची व्याप्ती पाहता अगदीच केंद्र सरकारने त्याचं काय केलेलं आहे, म्हणजे त्यांच्यासोबत चर्चेला वगैरे मान्यता दिली आणि त्यांनी म्हटले की बाबा आता आपण हे हिट अँड रन जे प्रकरण आहे ना याची अंमलबजावणी आपण चर्चेनंतरच करूयात असं म्हटले. मग त्यानंतर त्यांनी संप वगैरे मागितलेला आहे. मग आता पहा, ही न्यूज आपल्याला का गरजेची आहे. आता संप तर मागे झाला ह्याबद्दल काहीच प्रॉब्लेम नाही, पण तुम्हाला आठवतं का दोन हजार वीसमध्ये काय आले होते, कृषी कायदे आलेले आहेत. ओके, आता ते लिहित नाही. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये काय आलेले आहेत, सी डबल ए. ओके, मग पहा हे सी डबल ए, त्यानंतर जे कृषी कायदे वगैरे होते, हे कायदे अशा पद्धतीने येत आहेत ना, याचं समस्या अशी झालेली आहे की कायदे करायला करत आहेत त्यांनी कायदे, पण ह्याचं पुन्हा आंदोलनात रूपांतर होत आहे. ओके, व याच्यापूर्वी तुम्ही जर माझी न्यूजमध्ये डेली असाल तर तुम्हाला माहिती आहे मी काय बोलतो, दरवेळेस संसदेची प्रोडक्टिव्हिटी घटत आहे. प्रोडक्टिव्हिटी, ओके, संसदेची प्रोडक्टिव्हिटी कमी होत आहे. मग पहा, संसदेची प्रोडक्टिव्हिटी कमी होत आहे म्हणजे संसदेमध्ये चर्चा होत नाहीये. संसदेमध्ये चर्चा म्हणजेच पहा की हे बिल किंवा हा कायदा येत आहे. ओके, आता हिट अँड रनचाच कायदा घेऊयात आपण. हिट अँड रन प्रकरणाचा कायदा येत आहे. मग हा कायदा आल्यानंतर काय काय प्रॉब्लेम वगैरे जनतेला सामोरे जावे लागतील, हे जर पहिल्यांदाच संसदेमध्ये चर्चा जर झाली असती ना तर आज आपल्याला हे आंदोलन वगैरे पाहायला मिळालं नसतं. समजतंय ना? म्हणजे पहा, संसदेमध्ये चर्चा व्हायला सॉरी संसदेमध्ये चर्चा होणं का गरजेचं आहे हे तुम्हाला इथं ह्या पॉईंटवरून अगदी समजलं असेल. ओके, त्यामुळेच पहा संसदेची संसदेमध्ये जे काही होईल ना त्याचं इम्पॅक्ट अगदीच आंदोलनामध्ये वगैरे होतं. आता सी डबल ए पण तसं झालं होतं, डायरेक्टली आवाजी मतदानाद्वारे ते बिल पास वगैरे करण्यात आले होते. ओके, डायरेक्टली आवाजी मतदान. त्यानंतर कृषी कायद्याचं तर तुम्हाला माहिती असेल, अगदीच आंदोलन सॉरी ते काय होते तर वटहुकूम काढण्यात आले होते. ओके, वटहुकूम.
त्यालाच आपण काय म्हणतो article one two three, article one two three. Okay, याचा वापर करून ना त्यांनी डायरेक्टली कृषी कायदे वगैरे आणलेले होते. म्हणजे पहा जे कृषी कायदे होते ते तर आपला सॉरी म्हणजे आपला भारत देश कसा आहे तर कृषी प्र कृषीप्रधान देश म्हणून आपण ओळखलं जातो. मग त्या कृषीप्रधान देशाचे जे कायदे आहेत ना ते डायरेक्टली तुम्ही कोणताच चर्चा वगैरे न करता किंवा काहीच न करता डायरेक्टली तुम्ही एका वटहुकमाद्वारे तीन कायदे वगैरे करता, मग त्याचा इम्पॅक्ट काय होणार आहे सरकारवरती? तर तेच झाला. पुन्हा दोन हजार एकवीसमध्ये जेव्हा युपीचे इलेक्शन वगैरे लागले त्यावेळेस त्यांनी काय केले, त्याला बंदच करून टाकले, म्हणजे आम्ही याचं काहीच हेच करणार नाही असं त्यांनी म्हटले. मग पहा जर असंच होणार असेल मग ते संसदेचं व्हॅल्यू काय राहिली संसदेची? ओके, आता पण तुम्ही तसंच केलात ना. म्हणजे पहा भारतीय न्यायसंहिता बरोबर आहे, भारतीय न्यायसंहिता पास होत असताना एकशे सेहेचाळीस I think बरोबर आहे हा आकडा, एकशे सेहेचाळीस M L A sorry M P जे आहेत, सॉरी एकशे एक्केचाळीस समथिंग आहे ते आकडेवारी. ओके, एकशे एक्केचाळीस जे एम पीज आहेत ना ते बाहेर होते, संसदेच्या बाहेर होते. मग पहा संसदेमध्ये चर्चा कुठली होणार आहे, संसदेमध्ये चर्चाच होणार नाही. मग प्रश्नच उठला, प्रश्न म्हणजे संसदेच्या बाहेरच सोडावे लागतील आपला प्रकरण मग. ओके, आणि आपलं जो सो कॉल्ड मीडिया वगैरे आहे, डिजिटल प्लॅटफॉर्म वगैरे आहे, टी व्हीवरचे जे न्यूज चॅनल वगैरे आहेत ते तर अशा पद्धतीची चर्चाच करत नाहीत. ओके, मग पहा सरकारला समजतच नाही की स जनतेमध्ये काय काय प्रॉब्लेम वगैरे आहे. यामुळे पहा आता ही जी प्रेशर हॉलची जी थेरी आहे जे अठराशे पंच्याऐंशीला इंग्रजांनी वगैरे इंडियन नॅशनल काँग्रेसबाबत मांडली होती, अगदी ही सरकारची इथं काय पडत आहे, एक सरकारलाच प्रॉब्लेमॅटिक वगैरे होईल. म्हणजे पहा आता सध्याला चांगलं वाटत आहे ही किंवा अगदी चांगल्या पद्धतीने चालू आहे हे सर्व काही, पण पहा एक असा टाईम येईल की ज्यामुळे सरकारला हे सर्व जे आता सध्याचे जे न्यूज चॅनल्स वगैरे आहेत ना हे जरी सरकारची गुणगान वगैरे करत असतील ते चांगली गोष्ट आहे, त्याबद्दल काहीच प्रॉब्लेम नाही, पण सरकारची कुठेतरी तिथं ना निगेटिव्हिटी पण दाखवणं गरजेचं आहे. अन्यथा पहा एके वेळेस खूप ॲरोगन्समध्ये वगैरे जाईल सरकार व अशा पद्धतीने काहीतरी कायदे वगैरे करेल व स्वतःच्या पायावर स्वतः कुऱ्हाड मारून घेण्यासारखं इथं प्रॉब्लेम वगैरे होईल. त्यामुळे पहा हे कायदा वगैरे मागे घेणं हे काही चुकीचं वगैरे झालं नाही किंवा याबद्दल आपल्याला काही प्रॉब्लेम वगैरे जास्त आपल्याला त्याबद्दल बोलायचं नाही. पण पहा यामुळे प्रॉब्लेम म्हणजे नेमकी समस्या कुठे होते तर इकॉनॉमिक्स. ओके, जेव्हा इकॉनॉमिकल रिफॉर्म वगैरे तुम्ही करताना त्यावेळेस दुसऱ्या देशातून बाहेरच्या देशातून आपल्या देशामध्ये जी गुंतवणूक करणारे गुंतवणूकदार वगैरे असतात ना ते आपल्या देशामध्ये येत नाहीत. काय येत नाहीत तर त्यांना असं वाटतं की पहा आज एक नियम झालेला आहे, तो नियम उद्यापर्यंत राहील का नाही याची शाश्वती नाही आहे त्यांच्याकडे. ओके, आज आपण इथे पैसे गुंतवले, ठीक आहे, आपण अगदीच पन्नास कोटीची गुंतवणूक केलो व उद्या नियमच बदलला, सरकारचा नियमच म्हणजे जेव्हा जनताचं आंदोलन वगैरे झालं ना त्यावेळेस संपूर्ण नियमच बदलून टाकला, मग तिथं काय स जे सरकार आहे ना त्यांच्या शंभर टक्के हमी वगैरे तिथं राहत नाही. ही समस्या आहे देशात आपल्या. ओके, त्यामुळे पहा जर पॉलिसी मेकिंग करायचं असेल ना तर सगळ्यांचा सहभाग तिथं असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळेच जेव्हा जेव्हा तुम्ही म्हणता लोकशाही आपल्या देशामध्ये, लोकशाही असल्यानंतर ना जो फोर्थ पिलर आहे जे मीडिया काम करतं ते मीडियाचं काम इथं खूप महत्त्वाचं ठरतं, पण आज सध्याला ते होत नाही आहे. त्यानंतर संसद, आता लोकशाहीचं मंदिर म्हणून कोणाला म्हटलं जातं संसद. मग पहा संसद पण एकीकडे खिळखिळी झालेली आहे, संसद पण प्रोडक्टिव्हिटी खूप खाली आहे व एक दुसरीकडे fourth pillar of democracy media ते पण खूपच खाली गेलेलं आहे. या सर्व कारणांमुळे पहा सरकारला अशा पद्धतीची समस्यांना सामोरं जावं लागत आहे. ओके, मग हीच समस्या आहे. त्यामुळे पहा लोकशाहीमध्ये पण तुम्हाला माहिती असेल जस्टिस कौल जेव्हा रिटायर झाले त्यावेळेस त्यांनी तेच म्हटलं, सुप्रीम कोर्ट हे काम वगैरे करू शकत नाही. त्याचं कारणच ते आहे, कारण पहिल्यांदा जो ठोका पडतो ना तो सुप्रीम कोर्टावरतीच पडतो. त्यामुळे अगदीच जे विपक्ष आहे ना देशामध्ये, आपला लोकशाही जर चांगल्या पद्धतीने टिकवायची असेल तर अगदीच आपला विपक्षला स्ट्रॉंग करावं लागेल व हे आपलं कर्तव्य पण आहे असं आपण इथं डायरेक्टली म्हणू शकतो. कारण पहा, उद्या चालून आता दोन हजार तेवीसपर्यंत सॉरी आता दोन हजार चोवीसपर्यंत तरी हे कायदे लागू होणार नाहीत, पण उद्या अगदीच दोन हजार चोवीसमध्ये नरेंद्र मोदीच येणार हे तर गॅरंटीच आहे आपल्याला. अब की बार चारसो पार इथं देण्यात पण आलेलं आहे पहा. तर पहा उद्या दोन हजार चोवीसमध्ये नरेंद्र मोदी यांची परत एकदा म्हणजे ते जिंकून आले, मग त्यानंतर काय होईल पहा, दोन हजार पंचवीसच्या जानेवारी महिन्यात हे कायदे वगैरे लागू केले जातील का? कारण पहा चारशेच्या वर जेव्हा आकडा असतो ना त्यावेळेस ते कोणाला घाबरण्यासारखं वगैरे काहीच कारण नसतं. जसं हिटलरचं झालं होतं तसंच इथं पण होऊ शकतं. आता पहा मी कोणा त्यांची बरोबरी वगैरे काही म्हणजे तशा पद्धतीने हे नाही आहे, पण अगदी इथं समस्या वगैरे होऊ शकते निर्माण, म्हणजे डेमोक्रेसी जी आहे ती खूप घातक वगैरे असू शकते किंवा घातक बनू शकते व आपला याचा अनुभव आहे एकोणीसशे पंच्याहत्तर साली इंदिरा गांधी यांच्या वेळेस. ओके, म्हणजे अगदीच जास्त मेजॉरिटी पण खूप घातक असते, त्यामुळे विपक्ष स्ट्रॉंग असणं खूप गरजेचं आहे व लोकशाहीची एक गरज आहे असं आपण इथं डायरेक्टली म्हणू शकतो. आता पहा हा सिलेबसचा कोणता पॉईंट आहे का मग, आता अगदीच आहे आपल्याला हे कुठे येतं आपल्या इकॉनॉमिक्सचे रिफॉर्म. ओके, इकॉनॉमिक्सचे रिफॉर्ममध्ये पण येतं, ग्लोबलायझेशनमध्ये पण येतं, आणि म्हणजे इकॉनॉमिक्स जी एस थ्री आणि ग्लोबलायझेशन जी एस वन. आणखीन कोणता पार्ट सॉरी आणखीन कोणता पार्ट राहि पार्ट राहिलेला आहे जी एस टूचा. ओके, जी एस टूचा काय राजकीयरित्या. ओके, भारतीय न्यायसंहिता कशा पद्धतीने पास वगैरे झाली किंवा संसदेची प्रोडक्टिव्हिटी कसं कमी वगैरे होत आहे. ओके, हे अशा पद्धतीने तिन्ही पॉईंट इथं आलेले आहेत. आता पहा जे विद्यार्थी आता इथपर्यंत आलेले आहेत ना अगदी त्यांच्यासाठी एक गुड न्यूज आहे. आता अगदीच काही विद्यार्थ्यांना मी कमेंट सेक्शनमध्ये जे विद्यार्थी रेग्युलर वगैरे आहेत त्यांना मी अगदीच एक लिंक दिलेली आहे, तो प्लीज तुम्ही फॉर्म वगैरे भरून मला सेंड करा. म्हणजे जर शक्य झालं तर नक्कीच त्यामध्ये तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन म्हणजे फक्त एक मोबाईल नंबर मागितलेला आहे आणि त्यानंतर एक क्लासचा टायमिंग आणि तुमचं एक शुभ नाव एक मागितलेलं आहे मी. ओके, जर शक्य झालं तर तुम्ही नक्की द्या, कारण पहा त्या विद्यार्थ्यांसाठी म्हणजे जे विद्यार्थी माझ्यासोबत आता कनेक्टेड आहेत, आता अगदीच आपले व्ह्यूज किती असतात मी काल पण सांगितलेलं होतं, आता अगदी पन्नास ते साठ वगैरे असतात व्हिडिओ पडल्या पडल्या. मग त्याच विद्यार्थ्यांसाठी अगदीच यापैकी ना वीस ते तीस विद्यार्थी जे की फक्त दोन हजार पंचवीसची खऱ्या रीत्या वगैरे क म्हणजे अगदी मनातून वगैरे तयारी करणार आहेत किंवा म्हणजे त्यांची ग्रामीण भागातून आता जे व्हिडिओ माझे विद्यार्थी पाहतात अगदीच ते ऑडियन्स कुठला आहे आपला बेसिकली तर ग्रामीण भागाचाच आहे, कारण मराठी माध्यमातून विद्यार्थ्यांना आज तरी यूट्यूबवरती वगैरे तशा पद्धतीने प्लॅटफॉर्म उपलब्ध नाही आहे. ओके, मग त्यामुळे पहा दोन हजार पंचवीसचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी मी अगदीच क्लास वगैरे म्हणजे फ्री ऑफ कॉस्ट वगैरे तुम्ही म्हणू शकता किंवा म्हणजे फ्री ऑफ कॉस्टच आहे, पण जर तिथं जर तुम्ही जर हे केलात तर तिथं पेड वगैरे असू शकेल, त्यामुळे फ्री ऑफ कॉस्टच he service वगैरे असेल. तर पहा झूम प्लॅटफॉर्मवरती आपण काय करणार आहोत, फक्त वीस ते तीस, त्याचं कारणच आहे कारण आपलं फ्री प्लॅटफॉर्मच असेल झूम मीटिंग, तर त्याद्वारे मी पहिल्यांदा सिलेबस वगैरे कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे जे की दोन हजार पंचवीसचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी. आता पहा ज्या विद्यार्थ्यांनी क्लास वगैरे लावणार ना त्यांनी न आलं तरी चालेल, पण जे अगदीच ग्रामीण भागातून म्हणजे दुसऱ्यांना संधी वगैरे दिलं तर ते बेटर होईल असं माझं मत आहे. बाकी पहा जे मी झूम मीटिंगवरती वगैरे शिकवणार आहे त्या विद्यार्थ्यांचं परत एकदा इकडे यूट्यूबवरती पण तेच व्हिडिओ मी टाकणार आहे, काळजी करू नका.
फक्त मला लाईव्ह म्हणजे त्यांच्यासोबत इंटरॅक्टिव्ह वगैरे क्लास पाहिजे, त्यासाठी मी तशा पद्धतीने एक मोहीम वगैरे राबवावं असं माझं मत आहे. बाकी जे पेड मी म्हटलं ना, म्हणजे सगळं हे जे आहे ना ते फ्रीच असेल, पण जर तुम्ही म्हणजे क्लासमध्ये येत आहात व लगेच वापस वगैरे जात असाल, मग परत एकदा परत एंट्री जर करायची असेल तुम्हाला तर पेड करावं लागेल मग ते मला. ओके, म्हणजे खूपच सिरियस वगैरे मला विद्यार्थी पाहिजे असंच माझं मत आहे. ओके, कारण पहा पहिल्यांदा मी सिलेबस वगैरे कंप्लीट करून देणार आहे. सॉरी, म्हणजे जे आता सध्याला विद्यार्थ्यांचा वगैरे प्रश्न काय आहेत की बाबा सिलेबसचा कोणता पॉईंट वगैरे ते आम्हाला समजत नाही वगैरे, किंवा तशा पद्धतीने कुठून याला लिंक वगैरे करायचं ते समजत नाही. ओके, मग त्यासाठीच मी पहिल्यांदा काय सिलेबसचं डिकन्स्ट्रक्शन ऑफ सिलेबस वगैरे तशा पद्धतीने घेणार आहे. ओके, म्हणजे जे दोन हजार पंचवीसचे विद्यार्थी आहेत त्यांचं आणि U P S C या दोघांचं सिलेबस सेम आहे, बरोबर. मग त्या दोघांना इंटरॅक्ट वगैरे करण्यासाठी आपण काय करणार आहोत, पहिल्यांदा deconstruction of U P S C syllabus असा पहिला क्लास असेल आपला. मग तिथून G S one two three four हे गेल्यानंतर तुम्हाला एक काय मागत आहे U P S C किंवा M P S C काय मागणार आहे हे समजून येईल. मग त्यानंतर तुम्ही पण करंट अफेअर्सचे वगैरे लेक्चर करू शकता. बाकी जी पॉलिटिकलची fundamentals of political sorry politics वगैरे आहे ते पण मी घेणार आहे, तर ते पण झूम मीटिंगद्वारे वगैरे तशाच पद्धतीने घेणार आहे. आता मग पहा ती विद्यार्थ्यांना ऑलरेडी लिंक मिळालेली आहे. बाकी ज्या विद्यार्थी आता हे पहिल्यांदा वगैरे पाहत असतील ना, आता अगदीच मला माहिती आहे जे सिरियस कॅन्डिडेट आहेत ते लवकरच माझा व्हिडिओ वगैरे पाहतील, मग त्यांना मी कमेंट सेक्शनमध्ये ती लिंक प्रोव्हाइड करून देणार आहे. व हे अर्ध्यामधात टाकण्याचं कारणच हे आहे, जे विद्यार्थी सिरियस आहेत ना ते अगदी पूर्ण व्हिडिओ जे विद्यार्थी पाहतील त्यांनाच ही न्यूज आपली समजणार आहे, बाकीच्यांना आपल्याला देणं घेणं नाही. ओके, त्यामुळे जर शक्य झालं तर पहा, जे विद्यार्थी अगदीच हे आहेत ना, म्हणजे खरंच करायचं आहे दोन हजार पंचवीसची तयारी वगैरे, त्यांनी प्लीज मला ते फॉर्म वगैरे भरून द्या. फक्त त्यामध्ये तुमचा मोबाईल नंबर वगैरे मागवलेला आहे मी, का तर त्याची पण झूम लिंक सॉरी झूमची जी मीटिंग लिंक असेल ना तर ती मी त्या नंबरवरती पाठवण्यासाठी मी त्या मागितलेली आहे. बाकी तुम्हाला तशा पद्धतीने मी स्पॅम वगैरे मेसेजिंग वगैरे करत नाही, काळजी नका करू. व विश्वास असेल तरच नक्की तुम्ही म्हणजे सपोर्ट करू शकता. बाकी जर तुम्हाला माझा नंबर हवा असेल तर मी याच्यापूर्वी पण दिलेला आहे, माझा नंबर तुम्ही लिहून ठेवू शकता, सत्त्याण्णव पासष्ट चौसष्ट एकोणचाळीस बारा. ओके, याच्यापूर्वी पण दिलेला आहे, किंवा चॅनलचे जर पूर्वीचे व्हिडिओ पाहिलात माझा तर तिथं तुम्हाला हे नंबर नक्कीच मिळून जाईल. तरी पण एकदा तुम्ही तुमच्यासोबत सॉरी म्हणजे तुम्हाला जर सजेशन किंवा मला जर काही सांगायचं वगैरे असेल तर तुम्ही हा नंबर पण लक्षात ठेवू शकता. ओके, त्यानंतर आता परत एकदा आपल्या न्यूजकडे वळूयात. त्यानंतर पहा, जपानमधील टोकियोच्या होन हानेडो सॉरी हानेडा विमानतळावर धावपट्टीवर मंगळवारी एक जपानी प्रवासी विमानाची जपानच्या तटरक्षक दलाच्या विमानाशी टक्कर झाली. अपघातात तटरक्षक दलाचे पाच कर्मचारी मृत्यू मृत्युमुखी पडल्याची ही घटना आहे. आता जपान का चर्चेत आहे सध्याला, तर अगदीच तिथे सुनामी सॉरी म्हणजे भूकंप आलेला होता सात पॉईंट सहा रिश्टर स्केलचा. मग त्यानंतर आता ही अगदीच दुर्दैवी घटना वगैरे तिथे घडली, त्यानिमित्ताने ही आहे. त्यानंतर पोर्ट कॉन्क्लेव्हचे उद्या उद्घाटन आहे. आता पोर्ट कॉन्क्लेव्हमधून पण आपल्याला काही भरपूर गोष्टी वगैरे शिकायला भेटणार आहेत, मग त्यावेळेस आपण ते पाहणार आहोत. आता सध्याला याचबद्दल डिटेल वगैरे जाऊ नका. आता उद्यापासून लोकसत्ताची ही सिरीज आहे, मग ते आपण पाहणार आहोत. त्यानंतर पुढे चला, आता ही जी बातमी आहे ना ती जल जीवन मिशन बाबतची आहे. आता जल जीवन मिशन ही बॅकवर्ड लिंकेजेसमध्ये ठेवा. ओके, याची जी डिटेलिंग वगैरे आहे ती इंडिया इयरबुकमधून मी तुम्हाला सांगणार आहे. अद्याप याला काहीच तुम्ही हात लावू नका, जल जीवन मिशनला बॅकवर्ड लिंकेजेसमध्येच टाका असं माझं मत आहे. ओके, त्यानंतर आपण पुढे जाऊयात. इथे पहा दुसरी बातमी अन्य आपल्यासाठी काही कामाची नाही आहे. ओके, स्किप करू शकता. त्यानंतर आता डायरेक्टली आपण हां या पेजवरती पहा, इथे चिलिका सरोवरात आज आणि उद्या पक्षी गणना. आता चिलिका सरोवर जे आहे ना ते आशियातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे. ओके, हा एक most I M P point आहे, प्लीज लक्षात ठेवा, most I M P. Chilika सरोवर हे काय आहे? खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे व आशियातील सर्वात मोठे हे सरोवर आहे. चिलिका कुठे येते? ओडिसा. ओके, अशा पद्धतीचे प्रश्न वगैरे येतात. व काल आपण एक न्यूज पाहिली होती, ओडिसामध्ये कोणता होता, कोणता एक कासव सापडायचा पहा, अगदी तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये उत्तर देऊ शकता, आठवत असेल तर प्लीज. त्यानंतर पुढे चला, इथे आपल्यासाठी काही गरजेचं नाही. त्यानंतर पहा, आता काल तुम्हाला आठवत असेल, काल एकनाथ शिंदे यांचा लेख आलेला होता, बरोबर. त्या लेखला उत्तर देण्यासाठी नवीन दुसरे लेख वगैरे इथं देण्यात आलेला आहे व हे अगदीच प्रत्युत्तर म्हणून आहे, त्यामुळे याला स्किप करा प्लीज, काही गरजेचं नाही आपल्यासाठी. त्यानंतर देशाच्या स्वप्न काशा. ओके, आता हा लेख भारतीय संविधानाबद्दल आलेला आहे व अगदी गरजेचा आहे, मी इथं हायलाईट पण केलेलं आहे. पहा, आपलं I card आरसा आणि देशाचा स्वप्न काशा म्हणजेच काय आहे? भारताचं प्रेम्बल. ओके, सॉरी, भारतीय संविधानामधील जे प्रेम्बल आहे त्याला आपण काय म्हणतो? I card असं म्हणतो. कायदे पंडित नानी पालखीवाला म्हणाले होते, भारतीय संविधानाची उद्देशिका हे संविधानाचे ओळखपत्र आहे. प्लीज हा पॉईंट लक्षात ठेवा. व कोणी म्हटलेला आहे? नानी पालखीवाला. आता यांनीच काय केलं होतं, केशवानंद भारती केस, केशवानंद भारती जो खटला होता ना, त्या खटल्यामध्ये सुप्रीम कोर्टासमोर के जी बाजू आहे, केशवानंद यांची बाजू जी होती ती कोणी मांडलेली होती, तर नानी पालखीवाला यांनीच मांडलेली होती. व त्यांचं बायोग्राफीचं पुस्तक पण आहे, अगदी बेस्ट आहे, ते जर शक्य झालं तर तुम्ही वाचू शकता. तर हे आहे, त्यांनी म्हटलेलं आहे की इंडियन कॉन्स्टिट्यूशनचं जर आयडेंटिटी कार्ड कोणतं असेल तर ते प्रेम्बल आहे असं त्यांचं मत आहे. त्यानंतर आपली ओळख आपल्या संविधानाने तयार केलेली आहे, ती मूल्यांवर आधारित आहे, त्यामुळे संविधान हे आपल्या सगळ्यांचे I card आहे असं त्यांचं मत आहे. त्यानंतर आजच्या तंत्रज्ञानाच्या परिभाषेत जर सांगायचं म्हटलं तर ते देशा देशाचे जी पी एस आहे. जी पी एस असं का म्हटले पहा, आता तुम्हाला अगदीच कुठेतरी जायचं आहे, म्हणजे जसं आता उदाहरणात घेऊयात, आता तुम्हाला M P S C okay किंवा यू पी एस सीचं जे सॉरी म्हणजे यू पी एस सीचं जे सेंटर वगैरे आहे, परीक्षेसाठी तुम्ही सेंटर वगैरे आहे, मग त्या परीक्षेच्या सेंटरवर पोहोचण्यासाठी तुम्ही अगदीच मोबाईलमध्ये जी पी एसमध्ये जाऊन काय करता, एक शोधता ती जागा वगैरे कुठे आहे, मग ते काय करता आपला अशा पद्धतीने रस्ता वगैरे दाखवतो व यू पी एस सीचं ऑफिस किंवा यू पी एस सीचं सेंटर आहे असं तिथं सांगितलं जातं. मग अगदी तसंच आहे पहा, आपला जर एखादा कायदा करायचा असेल तर भारतीय संविधानामध्ये काय आहे, I card आहे, म्हणजेच काय प्रेम्बल आहे, त्या प्रेम्बलनुसार आपण काय करतो, कायदा वगैरे बनवतो असं इथं लेखकांनी वगैरे म्हटलेलं आहे व हे आज घडीला अगदी बरोबर आहे. आता हा पॉईंट इंटरव्ह्यूसाठी वगैरे अगदीच तुम्हाला महत्त्वपूर्ण ठरू शकतो. त्यानंतर पुढे भविष्यात कोणत्या दिशेने जायचे याचा स्वप्नकाशा संविधानाने आखून दिलेला आहे, हा स्वप्नकाशा नेमका काय आहे हे समजून घेतले पाहिजे, अन्यथा देश भरकटेल असंच लेखकांचं वगैरे इथं म्हणणं आहे व ते अगदी बरोबर आहे. त्यानंतर पुढे जाऊयात.
म्हणून अभिनंदन. आता पहा झालेलं काय पहा, आता इस्रायलची घटना वगैरे तुम्हाला माहितीच असेल, म्हणजे जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांना माहिती नसेल, पण जे जुने विद्यार्थी आहेत त्यांना माहिती असेल की बेंजामिन नेतन्याहू यांनी काय केलं होतं पहा, जेव्हा सरकारमध्ये ते गेल्या वर्षी वापस आले त्यावेळेस त्यांनी काय केले, त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे वगैरे आरोप आहेत, त्यामुळे त्यांनी सुप्रीम कोर्टाला काय केलं, सुप्रीम कोर्टाची अमेंडमेंट केली. जसं आपल्याकडे इंदिरा गांधींनी खेळ केला होता अगदी तशाच पद्धतीने त्यांनी पण करण्याचा वगैरे थोडासा प्रयत्न केला, पण तो कदाचित त्यांचा तो प्रयत्न फसला. व व आज घडीला हमाससोबत जे युद्ध चालू आहे ना त्याला खेचण्यामध्ये पण बेंजामिन नेत्याहू सॉरी नेतन्याहू यांचं जास्त काय आहे तिथं लाभ त्यांनाच आहे. कारण पहा ज्यावेळेस हे युद्ध थांबेल ना त्यावेळेस लगेच सुप्रीम कोर्ट त्यांना घरी बसवू शकेल असं त्यांच्याकडे काय भीती आहे. आता पहा सुप्रीम कोर्ट आणि मीडिया, ओके, इस्रायलचं जर म्हटलात ना तुम्ही त्यांच्याकडेच पेगासस आहे. आपण जे पेगासस इस्रायलमधून घेतलंय ना ते त्यांची निर्मिती कोण केलेली, इस्रायलने केलेली आहे, बरोबर. मग पहा इस्रायलमध्येच पेगाससची निर्मिती होऊन देखील तेथील मीडिया आणि तेथील सुप्रीम कोर्ट ना स्वतंत्र आहे. ओके, म्हणजे पहा सुप्रीम को म्हणजे अगदीच नेतन्याहू यांनी एक घटना दुरुस्ती केली होती त्यांच्या संविधानामध्ये व त्यांनी म्हटलं होतं की सुप्रीम कोर्टाचा निर्णय बायपास कोण करू शकतं, त्यांची संसद बायपास करू शकते असं त्यांनी म्हटलं होतं. ओके, त्यांचा निर्णय सॉरी म्हणजे घटना दुरुस्ती केली त्यांनी व त्यांनी म्हटलं सुप्रीम कोर्टाचा निर्णय संसद बायपास करू शकते. मग पहा आता नेतन्याहू भ्रष्टाचाराच्या आरोपामध्ये घेरलेले आहेत. मग पहा सुप्रीम कोर्टाचा जर निर्णय आला की नेतन्याहू हे भ्रष्टाचारामध्ये आहेत व त्यांना घरी बसावं लागेल, त्यांना पदावरून बरखास्त करण्यात येतं असं जर म्हटलं तर त्यांनी या निर्णयाला काय संसदेमध्ये जाऊन बायपास करू शकत होते. पण सुप्रीम कोर्टाने ही जी संसदेमधून घटनादुरुस्ती झाली ना या घटनादुरुस्तीलाच त्यांनी डिबार केलं, म्हटलं हे अगदी चुकीचं आहे. त्यामुळे आता सध्याला ना बेंजामिन नेतन्याहू यांच्याकडे प्रॉब्लेम असं झालेला आहे की सुप्रीम कोर्टाने तर त्यांच्यावरती टांगती तलवार ठेवलेली आहे, पण जर हे युद्ध थांबलं ना तर अगदीच त्यांची पद वगैरे जाण्याची जास्त शक्यता वगैरे आहे. यामुळे ते तिथं सध्याला युद्ध वगैरे तिथं थांबत नाही असं आपलं इथं दिसतं. पण इथं सर्वोच्च न्यायालय किती खंबीर आहे हे आपलं ह्या न्यूजमधून वगैरे दाखवून देण्याचा लेखक प्रयत्न करत आहेत, त्यामुळे ही न्यूज आलेली आहे. त्यानंतर तेथील मीडिया पण तशाच पद्धतीने त्यांचं जबाबदारीपूर्वक काम करत आहे हे पण लेखकांना इथं बेसिकली सांगायचं आहे. त्यामुळेच त्यांनी काय म्हटलं आहे म्हणून अभिनंदन त्यांनी म्हटलेलं आहे. ओके, ही पण न्यूज I think समजलेली असेल. त्यानंतर पहा संविधानाची उद्देशिका, उद्देशिकाच म्हणजेच काय प्रेम्बल. ओके, आता अगदीच आपण पाहिलं म्हणजे वरची एक न्यूज गेली तिथं पण जी पी एस म्हणण्यात आलेलं होतं प्रेम्बलला, अगदी त्याच धर्तीवर पहा इथे पण तेच दिलेलं आहे उद्देशिका म्हणजे काय वगैरे. तर पहा संविधान सभेचे काम सुरू असताना स्वातंत्र्य मिळणी सोबत रक्तरंजित फाळणी आणि महात्मा गांधींची हत्या या घटनांनी संविधान सभेतील चर्चांनी आणखी गंभीर परिणाम वगैरे मिळाली. ओके, त्यामुळे पहा अगदीच आपलं भारतीय संविधान एकीकडे बनत होतं पण अगदीच राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचं तिथं खून वगैरे झाला किंवा मर्डर वगैरे करण्यात आलं. मग त्या त्याच कंडिशनमध्ये आपला देश कशा पद्धतीने स्वतःला सावरू वगैरे शकला हे इथं देण्यात आलेलं आहे. किंवा आपल्या देशाची फाळणी पण झाली पहा. ओके, म्हणजे खूप घाव वगैरे तिथे होते, पण तरी देखील आपलं एक सर्वोच्च संविधान वगैरे बनवण्याचं काम आपल्या संविधान निर्मात्यांनी केले, ही एक चांगली घटना आहे. तर पहा, भा आम्ही भारताचे लोक या शब्दांनी सुरू होऊन होणारी ही उद्देशिका केवळ एका वाक्याची आहे, ते वाक्य दीर्घ आहे एवढेच. या वाक्यात भारत देशाची भूमिका सुबद्धपणे विशद केली गेली आहे. आता ही पॉईंट ना सिलेबसमध्ये तुम्ही अगदी चांगल्या पद्धतीने शिकणार आहात. आता यातील जे हायलाइटेड पार्ट आहे ना ते मी तेवढं वाचून दाखवणार आहे, बाकी फंडामेंटल्स ऑफ पॉलिटीमध्ये मी अगदी चांगल्या पद्धतीने शिकवणार आहे. फक्त एवढं करा, जे विद्यार्थी अगदीच गरजू वगैरे त्यांनी प्लीज मला ते फॉर्म वगैरे भरून लवकरात लवकर जर पाठवला तर ते बेटर होईल असं माझं मत आहे व लवकरात लवकर मी ती सिरीज वगैरे चालू करेल. ओके, थोडंसं टाईम पण पाहावं लागेल मला ऑफलाईन व इथला, मग त्यानंतर मी तुम्हाला त्याबद्दल नक्की सांगणार आहे. त्यानंतर उद्देशिका संविधानाच्या सुरुवातीला असली तरी ती संविधान सभेच्या शेवटच्या टप्प्यात सतरा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी चर्चेला आली. ओके, तारीख लक्षात ठेवा, सतरा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी चर्चेला घेण्यात आली व ती पास करण्यात आली. ओके, मग पहिल्यांदा आपल्याकडे काय एक उद्देशिका ठराव झालेला होता नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी. मग शेवटचा ठराव कधी झालेला आहे? सतरा डिसेंबर सॉरी सतरा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी. त्याच जे उद्देशिका वगैरे होती भारतीय संविधानाची तिला चर्चेला वगैरे घेतला गेला. त्यानंतर आता ह्या चर्चे सॉरी आता यामध्ये आणखीन काही पॉईंट आहेत का, तर एकोणीसशे अठ्ठावीसच्या मोतीलाल नेहरू समितीच्या अहवालात धर्मस्वातंत्र्य नमूद करण्यात आले होते. एकोणीसशे एकतीसच्या कराची अधिवेशनात मूलभूत अधिकारांचा ठराव संमत झाला आणि त्यात धर्मस्वातंत्र्य हे व्यक्तीला असेल तथापि सरकार धर्माबाबत तटस्थ असेल असे तिथं म्हणण्यात आलेले होते. आता हा जे पॉईंट वगैरे आहेत ना हे मॉडर्न हिस्ट्रीमध्ये येतात. त्यानंतर फंडामेंटल्स ऑफ पॉलिटीमध्ये पण मी हे सर्व काही घेणार आहे. फक्त ज्या विद्यार्थ्यांना माहिती नव्हतं किंवा जे विद्यार्थी रिव्हिजनसाठी येतात त्यांच्यासाठी हे पॉईंट वगैरे होता असं तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर पहा, आता हा पॉईंट ना यू पी एस सीसाठी आहे. आपल्या संविधानाच्या उद्देशिकेत आपण जे जे नाकारले ना ते ते पाकिस्तानने त्यांच्या राज्यघटनेत घातले गेले आहे. जसं की अल्लाचे स्मरण, जिनांप्रती कृतज्ञता आणि इस्लामी सामाजिक न्यायावर आधारित देश हे उल्लेख पाकिस्तानी राष्ट्र राज्यघटनेच्या उद्देशिकेत आहे. म्हणजे आपण जे जे फेकून दिलं ना ते ते त्यांनी उचलून घेतलेलं आहे असं इथं लेखकांना बेसिकली म्हणायचं आहे. आता पहा, जे विद्यार्थी अगदीच रॉकेट वगैरे आहेत किंवा म्हणजे त्यांना सर्व काही माहिती आहे ना त्यांनी हा लेख प्लीज वाचून घ्या, कारण ही यू पी एस सीला खूप महत्त्वाचा पॉईंट ठरणार आहे. बाकी ज्या विद्यार्थ्यांना माहिती नाही, ज्यावेळेस मी शिकवेन वगैरे ना त्यावेळेस मी हे सर्व काही सांगणार आहे. फक्त हे लक्षात ठेवा की आपण जे टाकून दिलं ना ते कदाचित पाकिस्तानने उचलून घेतलं असा तुम्ही म्हणू शकता तिथे. त्यानंतर पुढे भारतीय न्यायसंहितेतील तरतुदींना वाहतूकदारांचा विरोध का, तर पहा याच्यापूर्वी पण आपण चर्चा केली, पण आता परत एकदा सांगण्याचा प्रयत्न करतोय. जे जे हायलाइटेड पार्ट आहे ते आपण थोडंसं घेऊन थांबूयात. तर पहा, देशात सध्या मालवाहतूक उद्योगात सत्तावीस टक्के चालकांची कमतरता आहे.
सत्तावीस टक्के चालकांची कमतरता आहे व सर्वांना माहिती आहे आज देखील आपल्याकडे काय जी रस्ते वाहतूक आहे ना त्याला जास्त पद्धतीने प्राधान्य वगैरे देण्यात येतं. मग पहा, रस्ते वाहतूकमध्ये जास्त प्राधान्य दिलं गेलं असलं आणि तिथे जर आपण भारतीय न्यायसंहिता अशा पद्धतीने हिट अँड रन वगैरे प्रकरण जर आणलं तर प्रॉब्लेम काय होतं, तर जे ड्रायव्हर वगैरे आहेत त्यांना इथं भीती वगैरे होऊ शकते. मग त्यामुळे हे जे सत्तावीस टक्के आहे ते कदाचित भरणार नाही असं त्यांचं मत आहे. त्यानंतर पहा, अगदीच सत्तावीस टक्के सॉरी म्हणजे हिट अँड रन प्रकरण आता हे अगदी पळून जाणे हे चुकीचंच आहे, हे मान्य करूयात. पण पहा प्रॉब्लेम काय होतं, ज्यावेळेस अपघात घडतो ना त्या अपघातामध्ये जे ट्रक वगैरे असते किंवा अगदीच मोठी जी गाडी असते ना त्यालाच इथं काय धरलं जातं, जबाबदार धरलं जातं की बाबा ह्याचीच गलती असेल असं इथं म्हणण्यात येतं. त्यामुळे ना प्रॉब्लेम असा झालेला की जे मोठे वाहतूकदार वगैरे आहेत ते पळून जाण्यालाच प्राधान्य वगैरे देतात. कारण एकदा जर भीडच्या जर तावडीत वगैरे जर सापडले व्यक्ती वगैरे तर त्यांना अगदीच ते वाहन तरी जाळण्यात येतं किंवा अगदीच त्यांना म्हणजे जमावाद्वारे मारण्यात वगैरे येतं. मग त्यामुळे ते जमावाच्या हाती न लागता पळून जाण्याला प्राधान्य देतात व पळून जर गेले त्यांनी तर पोलीस त्यांना अगदीच दहा वर्षाची जर शिक्षा देत असेल तर ते अगदी चुकीचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे व हे कदाचित केंद्र सरकारने ऐकून घेणं गरजेचं आहे. व ही न्यूज आपण पूर्वी चर्चेला घेतली त्यामुळे आता गरजेचं नाही. पण आता हिट अँड रन आकडेवारी काय सांगते हे महत्त्वाचं आहे. एकूण रस्ते अपघातांपैकी तीस टक्क्यांहून अधिक अपघात हिट अँड रनचे आहेत, पण हिट अँड रन अपघातात प्रकरणात केवळ दहा टक्के चालकांवर गुन्हे दाखल होतात. ही एक मोठी शोकांतिका आपल्याकडे आहे. त्यानंतर दोन हजार बावीस या वर्षात देशभरात तीस हजार चारशे नागरिक हिट अँड रन प्रकरणात ठार झालेले आहेत. ही खूपच भयावह आकडेवारी आपल्याला दिसते. तीस हजार चारशे व्यक्तींचा इथं मृत्यू झालेला आहे व अगदी हे जर असेल तर आपला कदाचित जे कायदा आहे त्याला कडक करणं गरजेचंच आहे असं आपण म्हणू शकतो. त्यात सर्वाधिक बळी उत्तर प्रदेशातील, तर दुसरा क्रमांक आहे तीन हजार सातशे सत्तावीस सह महाराष्ट्राचा लागतोय. हा तुम्हाला उत्तर लिहिण्यासाठी वगैरे मदत करतो, म्हणजे जे दोन हजार पंचवीसशे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ही आकडेवारी वगैरे त्यांनी डायरीमध्ये नमूद करायची आहे. ओके, त्यानंतर पुढे चला, येथे पहा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं वक्तव्य आहे, आत्महत्याग्रस्त भागात कीर्तनकारांनी परिवर्तनाचे काम करावे. आता पहा, हे अगदी बरोबर बोलले त्यांनी, कारण पहा आज देखील ग्रामीण भागामध्ये जेव्हा तुम्ही जाता, आता अगदीच उन्हाळ्यामध्ये कीर्तन वगैरे जास्त पद्धतीने येतात, मग कीर्तनामध्ये समाज प्रबोधनाचं काम होतं. त्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पण तेच म्हटलं की बाबा आत्महत्याग्रस्त पहा जो शे सॉरी आत्महत्येसाठी जो प्रवृत्त झालेला शेतकरी असतो ना तो खूप निराश असतो, मग त्याला निराशेतून बाहेर काढण्याचं एकच प्रभावी माध्यम आहे कीर्तन. ओके, मग त्यासाठी त्यांनी अगदीच एकनाथ शिंदेंनी पण तेच म्हटलं की बाबा कीर्तनाद्वारे आपण चांगल्या पद्धतीचे काम वगैरे करू शकतो व तुम्ही पण जेव्हा इंटरव्ह्यूमध्ये वगैरे येता ना त्यावेळेस तुम्ही पण हा पॉईंट वगैरे नक्की तिथं मांडू शकता. ओके, त्यानंतर पुढे पहा, येथे काही गरजेची न्यूज वगैरे नाही आहे. तर अशा पद्धतीने आजचा लोकसत्ता इथे संपतो. त्यानंतर महाराष्ट्र टाइम्समध्ये पण ज्या गरजेच्या न्यूज वगैरे होत्या, म्हणजे जे लोकसत्तामध्ये ऑलरेडी कव्हर झाले त्यामुळे आपण आता इथं maharashtra times पण अगदी थांबवू शकतो. तर प्लीज ज्या विद्यार्थी अगदी ग म्हणजे इच्छुक वगैरे त्यांनी नक्कीच मला ते फॉर्म वगैरे भरून द्या. मी त्याला परत एकदा काय करतो, कमेंट सेक्शनमध्ये तो फॉर्म टाकतो. बाकीचे विद्यार्थी पहा रेग्युलर न पाहणारे वगैरे त्यांना काही समजणार नाही, काळजी करू नका. फक्त जे अगदीच गरजू विद्यार्थी आहेत त्यांनी फक्त तो फॉर्म वगैरे भरावा अशी माझी एक इच्छा आहे. ओके, तर आपण इथे थांबूयात. याबद्दल काही शंका, काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.